स्नेहसदन फॉउंडेशन नाशिक व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिक यांच्याकडून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हॉटेल राधिका मालेगाव येथे तृतीयपंथी यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबीर, सांस्कृतिक कार्यक्रम व तृतीयपंथी व्यक्तींना ओळखपत्र, प्रमाणपत्र तसेच Ayushman Bharat health account card इत्यादी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती नोंदणी करण्यासाठी तसेच तृतीयपंथी व्यक्तीसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत नोंदणी करणे व उत्पन्न दाखला काढून देण्यासंदर्भात विशेष शिबिराचे आयोजन केले होते. या दरम्यान तृतीयपंथीसाठी कायदेशीर सल्ला व मार्गदर्शन व्याख्यान व जनजागृती शाळेचे सुद्धा आयोजन केले होते. सदर विशेष शिबिराला कायदेशीर सल्ला व मार्गदर्शनासाठी ॲडव्होकेट ठाकरे सर, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण श्री देविदास नांदगावकर, कर्मचारी श्री मुळे साहेब, श्री सावकार साहेब, सामान्य रुग्णालयाचे समुपदेशक देवेंद्र भामरे सर, धनश्री भामरे मॅडम, सिकंदर खान, तृतीयपंथीचे गुरु सलमा गुरुनायक, कोयल गुरु, करीना गुरु, तमन्ना गुरु, सिराज गुरु आणि स्नेहसदन फाउंडेशनचे प्रकल्प संचालक प्रशांत शेलार सर, माधुरी भामरे मॅडम, प्रकल्प व्यवस्थापक वीरेंद्र सिरसाट सर, अकाउंट अमोल जाधव, समुपदेशक रीना शिंदे, ओ आर डब्ल्यू किरण खरे, मोहन अहिरे तसेच योगेश शेलार, वजीर खान, दीपक माने सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.